मनमाड पत्रकार संघ व नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीने लोकमान्य सभागृह, इंडियन स्कूल, मनमाड येथे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सन्मान मातृत्वाचा आगळावेगळा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित कार्यक्रमात कारगिल योद्धा मेजर दीपकचंद नायक, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काते, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सोनवणे, मनमाड गुरुद्वारचे बाबा रणजित सिंग, कामगार नेते व ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड, सौ अनिता जगदणे, मारुती जगदणे व संतोष गांगुर्डे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बोलताना मेजर दीपचंद नायक यांनी सांगितले, साधारणपणे सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टला आमची आठवण काढली जाते, परंतु आजच्या या सत्काराने तुमच्यासोबत संपूर्ण भारतीयांचा सन्मान झाला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया संघाचे अध्यक्ष नाना आहिरे व मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष आझाद आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना आझाद आव्हाड, सूत्रसंचालन हर्षल गद्रे व प्रज्ञानंद जाधव, आभार प्रदर्शन विशाल पवार यांनी केले. कार्यक्रमात स्थानिक पत्रकार व मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.